आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत सात एप्रिल रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिवस असतो. सात एप्रिल रोजी घडलेल्या घटना. अठराशे सत्तावीस जॉन वॉकर या इंग्लिश रसायनशास्त्रज्ञाने आपली पहिली घर्षण काडेपेटी विकली. एकोणावीसशे एकोणचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये इटलीने अल्बेनियावर आक्रमण केले. एकोणावीसशे चाळीस पोस्टाच्या तिकिटावर चित्र असणारे बुकर टी वॉशिंग्टन हे पहिले कृष्णवर्णीय अमेरिकन ठरले. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस जागतिक आरोग्य संघटना स्थापन झाली. एकोणावीसशे चौसष्ट I B M system three सिक्स्टीची घोषणा झाली. दोन हजार बावीस केतनजी ब्राऊन जॅक्सनची युनायटेड स्टेटच्या सर्वोच्च न्यायालयासाठी पुष्टी झाली. ती पहिली कृष्णवर्णीय महिला न्यायमूर्ती बनली. सात एप्रिल रोजी घडलेले जन्म. अठराशे एक्क्याण्णव सर डेव्हिड लो, जगप्रसिद्ध व्यंगचित्रकार. एकोणावीसशे वीस पंडित रविशंकर, भारतरत्न सतारवादक. एकोणावीसशे पंचवीस चतुरानंद मिश्रा, केंद्रीय कृषी मंत्री. एकोणावीसशे अडतीस काशीराम राणा, भाजपाचे लोकसभा सदस्य. एकोणीसशे बेचाळीस जितेंद्र, हिंदी चित्रपट अभिनेते. एकोणावीसशे चोपन्न जॅकी चेन, हाँगकाँगचे प्रसिद्ध चित्रपट अभिनेते. एकोणावीसशे ब्याऐंशी संजय दत्त, भारतीय वंशाच्या अमेरिकन व्यावसायिक कुस्तीगीर. सात एप्रिल रोजी घडलेले निधन. चौदाशे अठ्ठ्याण्णव चार्ल्स आठवा, फ्रान्सचा राजा. एकोणावीसशे पस्तीस डॉक्टर शंकर आबाजी भिसे, भारतीय शास्त्रज्ञ. एकोणावीसशे सत्तेचाळीस हेनरी फोर्ड, फोर्ड मोटर कंपनीचे संस्थापक. एकोणावीसशे सत्याहत्तर राजा बढे, चित्रपट अभिनेते. दोन हजार एक गोपाल समुद्रम नारायण अय्यर रामचंद्रन, जगप्रसिद्ध जैवभौतिक शास्त्रज्ञ. दोन हजार चार केलुचरण महापात्रा, प्रसिद्ध ओडिसी नर्तक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.